मैत्रिणींनो, अक्षय तृतीया म्हणजे आंबे आलेच. तर हे पहा, मी नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला हा आंबा आहे. अगदी ऊसाच्या पाचाटामध्ये हा आंबा पिकवलेला आहे, त्यामुळे ह्याला सुरकुत्या पडलेला आहेत. पहा, हा आंबा एकदम पिकलेला आंबा आहे. आता ह्या आंब्याचा आपण इथं रस करणार आहोत. मी इथं 3 आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं पहा, मी पाणी टाकत आहे आणि ह्या पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. आणि एकदा आंबे धुतल्यानंतर मी हे आंबे पाण्यात जवळपास 1 तास भिजत ठेवणार आहे. ह्यामुळं काय होतं तर पाण्याचं टेम्परेचर आणि आंब्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट होतं आणि आंब्याचा रस थंडगार लागतो. आंब्याची उष्णता पाण्यात उतरली जाते आणि स्वच्छ होतो.
अर्धा वाटी मी इथं बेसन पीठ आहे, 1 वाटी मैदा आहे, स्वच्छ मी चाळून घेतलेला आहे बारीक चाळणीने.
5 वाटीने 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. तुम्ही इथं रवा, मैदा दोन्ही वापरू शकता. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालत आहे. एवढं मीठ लागेल, साधारण 1 चमचा आहे. आपण जे नेहमी स्वयंपाकासाठी वापरतो तेच तेल आहे. इथं 1 चमचा साखर आहे. ही साखर मी यासाठी घालत आहे, काही काही मैत्रिणींच्या पुऱ्या आहेत, त्या पुऱ्या अशा चपट्या होतात. आपण इथं साखर घातल्याने काय होईल तर टम्म अशी फुगलेली पुरी आपण ज्यावेळेस सर्व करतो तो आनंद काही वेगळाच असतो, हो ना. आता आपल्याला इथं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि छानपैकी पीठ मळून घेऊयात. आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं छानपैकी कणिक मळून झालेली आहे. 1 चमचा तेल टाकूयात. कपडा टाकलेला आहे मी आणि अशा प्रकारे झाकून ठेवत आहे. हे लहान बटाटे आहेत, चिली पोटॅटोज, तर मी ह्याला फोकच्या साहाय्याने असे छिद्र पाडून घेणार आहे आणि थोडंसं म्हणे प्रेस करणार आहे. कढईमध्ये मी इथं 4 चमचे तेल घालतेय. इथं तेल गरम झालेलं आहे. आपण हे बटाटे टाकून घेऊया याच्यामध्ये. बटाट्याला मी लाल होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बटाटे फ्राय होते तोपर्यंत आपण इथं वाटण तयार करून घ्यायचं आहे. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हे खोबरं आहे. हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. हा छोटासा तुकडा आहे, तुम्हाला जेवढं वापरायचं आहे तेवढं वापरू शकता. तुम्हाला कमी वापरायचं असेल तर तुम्ही ह्याच्यातला अर्धा घ्या. अशी लाल होईपर्यंत आपल्याला इथं बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे झालेले आहेत पहा. आता आपण याला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता ह्याच तेलामध्ये मी फ्लावर पण फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे लाल होईपर्यंत आपल्याला ही फ्लावर भाजून घ्यायची आहे. फ्लावर फ्राय झालेली आहे, आपण काढून घेऊयात.
आता ह्याच गरम तेलामध्ये आपण परत 2 चमचे तेल टाकून घेऊयात. आपण फ्राय केल्यामुळं तेल कमी झालेलं आहे. आता मी जिरे मोहरी टाकलेला आहे. इथं चिरलेला कांदा मोहरी टाकलेल्यानंतर आपण कांदा व्यवस्थित, तोपर्यंत मी इथं खोबरं आणि लसण ह्या घेत आहे. ह्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत, ह्या पण मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. अशा प्रकारे हे वाटण आपलं तयार. इथं आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे कांदा. ह्या भाजीमध्ये मी 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पिठाने काय होतं, आपण जी ग्रेव्ही करणार आहोत ती ग्रेव्ही एकदम सुंदर होते. आपल्याला हे बेसन पीठ लालसर भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि हे कांद्यासोबत व्यवस्थित भाजतं, करपत पण नाही आहे. म्हणून कांदा भाजल्यानंतर आपल्याला हे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकले तर आता इथं हिंग हवाच, म्हणून मी हा हिंग टाकलेला आहे चिमूटभर. इथं पाहू शकता बेसन भाजलेला आहे व्यवस्थित. बेसनाचा खमंग असा वास सुटलेला आहे, यावरून कळतं की बेसन भाजलेलं आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. इथं ही धण्या जिऱ्याची पूड आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धी वाटी पाणी. छानसं मिक्स करून घेऊया त्याला. इथं पाहू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. इथं 1 चमचा मी कांदा लसूण मसाला, 1 चमचा मी लाल तिखट घालत आहे. आपल्याला ही भाजी एकदम तिखट आणि झणझणीत करायची आहे. घेऊयात ही पोटॅटोज आणि ही फ्लावर आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त पाणी तुम्ही घालू शकता. मी इथं 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यासाठी मी इथं जवळपास 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे मोठ्या वाटीने. आता ह्याला मंद आचेवर शिजू द्या. तर बघा भाजी किती सुंदर झालेली आहे, अगदी तेल सुटलेलं आहे भाजीला, इथं बघू शकता. आता मी हे वाटलेलं वाटण टाकणार आहे. चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी.
ह्याच्यावर 1 चमचा फेटलेलं क्रीम घातलं आहे मी. आता क्रीम घालून याला व्यवस्थित मिक्स करूयात. एक बटाटा घेतलेला आहे, हा बटाटा मी मॅश करून घालत आहे. जर तुमची ग्रेव्ही पातळ झाली असल्यास तर तुम्ही इथं बटाटा मॅश करून घालू शकता. पण पातळ होईल अशा प्रकारची ही भाजी बनवलेली आहे. आंबे पाण्यात ठेवून 1 तास झालेला आहे. तर आपण इथं रस तयार करायला घेऊयात. आंबा धुवून घेतलेला आहे परत एकदा. आता आपण इथं साली काढणार आहोत. इथं पहा, चाकूच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित साली निघतात त्याच्या, अजिबात गर सालीला चिटकत नाही. आणि तिन्ही मी आंब्याच्या साली काढून घेतलेल्या आहे. इथं पहा आंब्याला किती गर आहे, अगदी कोयीला सुद्धा लागलेला गर निघतो अगदी व्यवस्थित. इथं बघू शकता तुम्ही. आता हा गर मी एका भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि मॅश करून घेते रवीच्या साहाय्याने. इथं 2 चमचे चवीपुरतं साखर टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण रवीनी व्यवस्थित घुसळून घेऊन फ्रीजमध्ये ठेवत आहे.
इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण पुरी तळण्यासाठी घेऊयात.
पीठ अगदी मऊ सॉफ्ट झालेलं आहे. इथं पोळपाटाला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आपल्याला इथे एकसारख्या पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यामुळं मी इथं असे छोटे छोटे तुकडे करून टाकत आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल अशी पुरी लाटून घ्यायची आहे. मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळू. कढई तापलेली आहे. छानपैकी खरपूस अशा आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आहेत का नाही मस्त टम फुगलेल्या पुऱ्या? इथं मस्त लिंबू, थोडासा कच्चा कांदा, कांदे भजे, गरमागरम टम फुगलेल्या पुऱ्या, अशी बटाटा फ्लावर भाजी, थंडगार आंब्याचा रस, आपली महाराष्ट्र स्पेशल पांढरी शुभ्र कुरडी पापड. अशा प्रकारे आपलीच थाळी झालेली आहे.